Audio Jungle.
आमडी येथे धम्मकेंद्र व वाचनालयाचे भूमिपूजन. पारशिवनी तालुक्यातील आमडी येथे बौद्धविहार आणि वाचनालयाच्या इमारतीचे आमदार आशिष जयस्वाल यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. धम्मकेंद्र व वाचनालय इमारत व त्यात लागणारे सर्व पुस्तके, वायफाय आणि कॉम्प्युटर उपलब्ध करून देण्यात येईल. याच दरम्यान जिल्हा परिषद शाळा ते श्री संभाष चव्हाण यांच्या घरापर्यंतच्या भूमिगत गटाराचे भूमिपूजन आमदार आशिष जयस्वाल यांच्या आमदार निधीतून लवकरच ही कामे पूर्ण होऊन याचा फायदा गावातील नागरिकांना होईल. यावेळी नागपूर जिल्हा परिषदेचे सदस्य व्यंकटजी कारामोरे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य हर्षवर्धन निकोसे, सरपंच इंद्रापाल महाबळे, शिवसेना तालुका प्रमुख राजू भोसकर, माजी उपसरपंच दिनेश गडे, नरेंद्र चव्हाण, रूपचंद सोनवणे, विजय काटोदे, अनिल बागडे, श्री धनराज शिवरकर, गणेश चव्हाण, धीरेंद्र उईके, राजेश शिवरकर, आकाश वाघमारे, विकी भोसकर, वासुदेव लांजेवार, मिलिंद मेश्राम, रामप्रसाद लांजेवार, नथ्थू गडपायले, निखिल चव्हाण, संभा चव्हाण, शिवदास मेश्राम यांच्यासह अलकताई मोटघरे, नेहा मेश्राम, महानंदा नितनवरे, अनिता लांजेवार, मनोरमा मेश्राम, सुलभा पानतावने, विमलका चव्हाण, वंदना खोब्रागडे, लक्ष्मी चव्हाण, सुलोचना चव्हाण, सीमा गडपायले, किरण कांबळे, सीमा बागडे यांच्यासह अनेक समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.